नमस्कार मित्रांनो, आर्ट ऑफ कुशलमध्ये आपलं स्वागत आहे. हा एक educational videos आहे. आज आपण इथे पाहणार आहोत की या ठिकाणी जे आहे मित्रांनो, आपण पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचा वापर करून कशा पद्धतीने मार्केटमध्ये ओव्हरऑल जे आहे इयरली छानपैकी प्रॉफिटमध्ये राहू शकतो. त्यासाठी फक्त काही नियम इथे जे आहेत आपल्याला पाळायचे आहे. जर ते आपण नियम इथे पाळले तर या ठिकाणी आपण सहज मित्रांनो या ठिकाणी जे आहे वार्षिक जर विचार केला लाँग टर्मचा तर एक छानपैकी इथे आपण प्रॉफिटमध्ये या ठिकाणी राहू शकतो. तर या ठिकाणी आपण बघूया की 1 जानेवारीला मित्रांनो आपण फक्त एका स्लॉटमध्ये इथे काम केलं, म्हणजे अख्खा जानेवारी महिना. ठीक आहे, अख्खा जानेवारी महिना इथे आपण काय केलं, एका स्लॉटवरती काम केलं. तर एका लॉटमध्ये किती क्वांटिटी असतात, तर आता 15 क्वांटिटी आहेत. अगोदर 25 क्वांटिटी असायची एका लॉटमध्ये, आता या ठिकाणी 15 क्वांटिटी एका लॉटमध्ये आहे बँक निफ्टीच्या. तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला काय करायचे, या ठिकाणी जे आहे आपण इथे बघूया की एका लॉटवरती आपण जर या ठिकाणी पॉईंट किती कॅप्चर करायचे, तिथे आपल्याला आपण पॉईंट देखील इथे टार्गेट ठेवूया. ठीक आहे, पॉईंट देखील इथे आपल्याला एक तर प्रॉफिट झाला तर 10 पॉईंटचा इथे प्रॉफिट आपल्याला झाला पाहिजे, लॉस झाला तर इथे 10 पॉईंटचा इथे आपल्याला लॉस या ठिकाणी झाला पाहिजे. आणि या ठिकाणी टार्गेट काय इथे आपलं 10 पॉईंटचं या ठिकाणी टार्गेट आहे. इथे आपण टार्गेट देखील इथे लिहूया. इथे आपल्याला काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी जे आहे आता आपण काय करणार आहोत, एका लॉटमध्ये किती क्वांटिटी, 15 क्वांटिटी आहेत. आता ह्या 15 क्वांटिटीला जर इथे आपण मित्रांनो 10 पॉईंटनी जर इथे मल्टिप्लाय केलं तर इथे आपल्याला किती येतं, 15 नाही 150. तर हे 150 रुपये जे आहेत आपल्याला जानेवारी एक अख्खा महिना 150 रुपये प्रॉफिट घ्यायचं आहे. तुमचं जे काही ब्रोकरेजवरचं जात आहे ते सोडून द्यायचं आहे आणि जे प्रॉफिट होतं आहे ते इथे आपल्याला घ्यायचं आहे. तर आपण काय करूया, या ठिकाणी जे आहे सेटिंग थोडीशी व्यवस्थित करतो, जेणेकरून तुम्हाला समजेल की या ठिकाणी व्हिडिओ थोडा मोठा होईल मित्रांनो, पण समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजेल की आपल्याला कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला प्लॅन करायचा आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी हे सेंटरला या ठिकाणी घेतलेलं आहे मी. इथे जे आहे आपल्याला व्यवस्थितपणे प्लॅन करायचा आहे, काही गडबड करायची नाही. आता हा कॉलम काय आपला हा टार्गेटचा कॉलम आहे. ठीक आहे, या कॉलममध्ये मित्रांनो इथे जर आपण अख्खा जानेवारी महिना हेच आपण ठेवूया की इथे फक्त आपण एका लॉटवरती इथे काम केलेलं आहे, फक्त 10 पॉईंट इथे आपण कॅप्चर करायचं ठरवलेलं आहे. इथे आपल्याला टार्गेट किती भेटलेलं आहे, या ठिकाणी जे टार्गेट आहे जवळपास 150 रुपयेचं या ठिकाणी टार्गेट भेटले. तर आपण अख्खा पूर्ण जानेवारी इथे जे आहे महिना आपण इथे 150 रुपयेचं प्रॉफिटचं इथे जे की आहे ड्रॉ करूया. आता या ठिकाणी काय होणार की रोज तर आपल्याला प्रॉफिट होणार नाही या ठिकाणी. ठीक आहे, तर जवळपास या ठिकाणी आपण काही दिवस इथे लॉसमध्ये देखील कन्वर्ट करायचे आहेत, जे की इथे 365 वर्षांचे दिवस असतात मित्रांनो. ठीक आहे, वर्षांचे दिवस जे आहे 365 दिवस असतात. ह्या 365 दिवसापैकी आपण या ठिकाणी फक्त 200 दिवस जरी इथे ट्रेडिंग व्यवस्थितपणे केली तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की आपल्याकडे 165 दिवसचा इथे आपण लॉस मार्केटला देत आहोत. ठीक आहे, कमीत कमी 200 दिवस तरी इथे आपण व्यवस्थित ट्रेडिंग करायला पाहिजे. असं नाही की पूर्णच्या पूर्ण वर्षभर ट्रेडिंग इथे आपल्याला व्यवस्थित भेटेल, नाही, लॉस देखील तिथे होणार. आपण हे लॉससाठी इथे हे दिवस सोडून देऊया, म्हणजे फक्त 200 दिवसाचा इथे आपल्याला विचार करायचा आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी मित्रांनो हा जानेवारी अख्खा महिना जर इथे आपण विचार केला तर तुम्ही बघू शकता की जानेवारीमध्ये जर या ठिकाणी आपण आपला प्रॉफिटचा विचार केला तर इथे आपल्याला किती प्रॉफिट झालेला आहे मित्रांनो. इथे जे आहे समला जर इथे आपण क्लिक केलं, एंटर मारलं तर जवळपास आपलं जे प्रॉफिट आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकताय जवळपास 4600 रुपयेचे या ठिकाणी जानेवारीमध्ये प्रॉफिट या ठिकाणी झालेला आहे. आता त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी जे आहे आपण नेक्स्ट मंथचा इथे आपल्याला विचार करायचा. आता नेक्स्ट मंथमध्ये काय करायचं की हे जे आहे इथे आपल्याला थोडंसं आता या ठिकाणी थोडं चेंजेस करायचे आहेत. ठीक आहे, थोडे चेंजेसमध्ये इथे काय करायचं आपल्याला की या ठिकाणी फेब्रुवारी महिना आता, ठीक आहे, या ठिकाणी फेब्रुवारीचा इथे घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही अशा पद्धतीने मित्रांनो एकदा ट्राय करून बघा आणि नंतर मला कमेंट करून सांगा की तुम्हाला नेमकं कशा पद्धतीने हा जो आहे सेटअप वाटतो. ठीक आहे, या ठिकाणी जे आहे फेब्रुवारी मंथचं इथे आपण घेत आहोत. आता फेब्रुवारी महिन्याचा जर इथे विचार केला मित्रांनो आपण तर पूर्णच्या पूर्ण हा आपण 28 दिवसाचा महिना असतो. ह्याच्यामध्ये देखील मित्रांनो या ठिकाणी आपण लॉस इथे आपल्याला होणार आहेत. असं नाही की पूर्ण महिन्याच्या महिना प्रॉफिट इथे होणार आहे. ठीक आहे, 22 ट्रेडिंग सेशन डेपैकी या ठिकाणी आपलं जे प्रॉफिट आहे या ठिकाणी जवळपास हे 29 फेब्रुवारीपर्यंत इथे आपण घेतलेलं आहे. ठीक आहे, 28 फेब्रुवारीपर्यंतच इथे आपण विचार करूया. आता ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये मित्रांनो इथे आपण एका लॉटवरती 10 पॉईंटचा विचार केलेला होता. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी जे आहे 10 लॉट इथे घ्यायचे आहेत. ठीक आहे, 10 लॉट म्हणजे इथे क्वांटिटी किती आली या ठिकाणी जवळपास 150 क्वांटिटी आली. तुम्हाला तुमचे जे आहे ना एक रेग्युलरपणा या ठिकाणी आला पाहिजे तुमच्यामध्ये. आता या ठिकाणी 10 पॉईंट आपण घेत आहोत 150 क्वांटिटीवरती, तर इथे आपल्याला प्रॉफिट किती होऊ शकतं ते या ठिकाणी सिम्पल लॉजिक आहे मित्रांनो. या ठिकाणी क्वांटिटी आपली किती आहे, या ठिकाणी 150ची या ठिकाणी क्वांटिटी आहे आणि या क्वांटिटीवरती आपण जे आहे इथे फक्त 10 पॉईंटचा प्रॉफिट घेत आहोत. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला किती प्रॉफिट होणार मित्रांनो, या ठिकाणी जे आहे 1500 रुपये या ठिकाणी जे आहे प्रॉफिट या ठिकाणी होणार 10 पॉईंट घेतले तर. आपला लॉस देखील त्याच पद्धतीने इथे राहणार आहे. तर आपण काय करायचं या ठिकाणी सेम तीच कंडिशन मित्रांनो या ठिकाणी जे आहे आपण आता डाऊन साईडला येऊया इथे आणि इथून जे आहे मित्रांनो आपल्याला हे जे प्रॉफिट आहे हे आपल्याला हे पहा इथे 1500 रुपये हे जे प्रॉफिट आहे हे 1500 रुपये जर इथे आपण पूर्णच्या पूर्ण फेब्रुवारी महिना, ठीक आहे, या ठिकाणी आपण 150 दिवस हे जवळपास लॉससाठी सोडून दिलेले आहेत. ठीक आहे, त्याचा इथे आपण विचार करत नाही, ते सोडून लॉस आपला 150 दिवसाचा सोडून दिलेला आहे इथे. ठीक आहे, पहिल्या महिन्यामध्ये इथे आपल्याला फक्त मित्रांनो इथे 10 पॉईंट घेतले एका लॉटवरती, जवळपास 4,500 रुपये इथे प्रॉफिट झाला. फेब्रुवारी महिन्यामध्ये मित्रांनो 150 क्वांटिटी केली या ठिकाणी. ठीक आहे, आपण क्वांटिटी थोडीशी वाढवलेली आहे. आपलं टार्गेट तेच आहे 10 पॉईंट 10 पॉईंट, त्याच्यापेक्षा जास्त देखील भेटू शकतो, पण लॉस हा 10पेक्षा जास्त कधीही घ्यायचा नाही. तर इथे काय झालं, या ठिकाणी जे आहे आपलं टार्गेट जे आहे या ठिकाणी 10 पॉईंटचं आहे. 10 पॉईंटचं आपल्याला टार्गेट इथे भेटलेलं आहे. टार्गेट इथे आपण टार्गेटमध्ये इथे पेस्ट करूया आणि या ठिकाणी आपले पॉईंट किती आहेत, पॉईंट या ठिकाणी मित्रांनो फक्त 10 पॉईंट्स इथे आपल्याला विचार करायचा आहे. ठीक आहे, 10 पॉईंटच्या हिशोबानुसार इथे जे आहे आपल्याला किती भेटणार या ठिकाणी, हे बघा तुम्ही बघू शकता इथे जे आहे जवळपास एका लॉटच्या पाठीमागे 1500 रुपये. म्हणजे ह्याचा जर आपण पूर्ण विचार केला, ठीक आहे, डाऊनसाईडला इथे जर येऊन आपण आता या ठिकाणी समचा इथे म्हणजे बेरीज केली की आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये किती प्रॉफिट होऊ शकतो, तर या ठिकाणी मित्रांनो जे आहे हा जो प्रॉफिट आहे 42,000 रुपये या ठिकाणी प्रॉफिट होऊ शकतो. फक्त व्यवस्थित लक्ष देऊन ट्रेड करायचं, असं नाही की कुठेही एंट्री मारायची, तर हे आपलं जे टार्गेट आहे हे आपल्याला कधीही या ठिकाणी भेटणार नाही. ठीक आहे, आता आपण इथे काय करूया, या ठिकाणी जे आहे थोडंसं मार्चचा इथे विचार करूया. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण अजून 2 महिन्याचं बघूया, जेणेकरून तुम्हाला ॲक्युरेसी येईल मित्रांनो की आपण कशा पद्धतीने या ठिकाणी ट्रेडचा प्लॅन इथे करू शकतो. मार्च आणि एप्रिलचा इथे आपण विचार करूया. ठीक आहे, आता इथे आपण घेऊया की 1 मार्च घेऊया, त्याच्यानंतर जे आहे सेकंड या ठिकाणी मार्च घेऊया. ठीक आहे, अख्खा पूर्ण मार्च महिना इथे आपण ड्रॉ करूया. आणि इथे देखील मित्रांनो आपल्याला क्वांटिटी आता इथे काय करायचं, थोडीशी वाढवायची आहे, क्वांटिटी थोडीशी वाढवायची आहे. 31 मार्चचा महिना, ठीक आहे, 31 मार्चपर्यंत आपण घेतलेला आहे. इथे आपल्याला जे आहे क्वांटिटी थोडीशी वाढवायची आहे. इथे काय करायचं आहे, इथे जे आहे लॉट आपल्याला आता इथे जे आहे 20 लॉट इथे घ्यायचे आहेत. म्हणजे किती लॉट साईज होणार या ठिकाणी, जे की लॉट साईज होणार आहे 300. ठीक आहे, ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला रिस्क आता घ्यायची नाही आहे. 300 लॉटवरती या ठिकाणी आपण काय करणार आहोत, फक्त 10 पॉईंटच, 10 पॉईंट या ठिकाणी घ्यायचे. तुम्हाला एका कॅन्डलमध्ये सहज हे भेटून जाऊ शकतं. 10 पॉईंट इथे आपल्याला घ्यायचे आहे आणि इथे आपल्याला बघायचं आहे की मित्रांनो इथे आपण काय केलं आहे, क्वांटिटी ही 300 वापरलेली आहे. 300 क्वांटिटीवरती इथे आपल्याला प्रॉफिट किती होणार आहे, 10 पॉईंट या ठिकाणी प्रॉफिट आपल्याला होणार आहे. तर आपल्याला टार्गेट प्राईस काय भेटेल मित्रांनो, इथे 3000 रुपये ही टार्गेट प्राईस इथे आपल्याला या ठिकाणी भेटत आहे. आता ही जी टार्गेट आहे मित्रांनो, आपण पूर्ण या ठिकाणी जे आहे मार्च महिना इथे आपण ड्रॉ करून घेऊया, जेणेकरून आपण इथे जर विचार केला तर आपले लॉसचे जे दिवस आहेत ते आपण बाजूला ठेवलेले आहेत, म्हणजे हे ओव्हरऑल आपले प्रॉफिटचे दिवस आहेत त्याचा इथे आपण विचार करत आहोत. आता या ठिकाणी जर अख्खा मार्च महिना जर इथे आपण मित्रांनो फक्त 10 पॉईंटच घेतले 300 क्वांटिटीवरती, तिथे जे आहे आपलं जे टार्गेट अमाऊंट किती होते मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता की हेच कंपाऊंडिंग असतं मित्रांनो, ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं इथे लक्ष द्यावं लागतं, तेव्हा इथे मार्केटमध्ये आपण व्यवस्थितपणे टिकू शकतो. ठीक आहे, इथे देखील आपण काय केलं की मार्च महिन्यामध्ये फक्त 300 क्वांटिटी घेतलेली आहे इथे आणि प्रॉफिट या ठिकाणी आपण 10 पॉईंट फक्त घेतलेला आहे. आता या ठिकाणी लास्ट इथे बघूया की आपण या ठिकाणी एप्रिल महिन्याचे इथे विचार करूया आपण की एप्रिलमध्ये आपण काय करू शकतो. तर एप्रिलमध्ये देखील मित्रांनो सेम हेच करायचं आहे. या ठिकाणी जे आहे आपण फर्स्ट एप्रिल घेऊया, त्याच्यानंतर इथे सेकंड एप्रिल. आता हा एप्रिल महिना पूर्ण इथे आपण ड्रॉ करून घेऊया आणि तुम्ही समजून घ्या मित्रांनो की कशा पद्धतीने मार्केटमध्ये इथे आपण छानपैकी प्रॉफिट इथे करू शकतो. तर या ठिकाणी जे आहे एप्रिल घेतलेला महिना आपण इथे देखील मित्रांनो एप्रिल महिन्यामध्ये आपण अगेन आपलं तेच या ठिकाणी हे जे राहणार इथे आपण 20 लॉट इथे घेतलेले आहेत. ठीक आहे, 20 लॉट इथे देखील आपण काय करणार आहोत, या ठिकाणी 20 लॉट इथे घेणार आहोत. 20 लॉट म्हणजे मित्रांनो इथे जवळपास 300 क्वांटिटी, 300 क्वांटिटी इथे टार्गेट आहे आपलं किती, फक्त 12 पॉईंट. ठीक आहे, 12 पॉईंट किंवा 10 पॉईंट, मिनिमम 10 पॉईंट. ठीक आहे, इथं आपलं टार्गेट फक्त 12 पॉईंट. ते देखील मित्रांनो आपल्याला तेच करायचं की आपण क्वांटिटी या ठिकाणी 300 क्वांटिटी घेतलेली आहे आणि 300 क्वांटिटीच्या पाठीमागे आपल्याला 12 पॉईंट फक्त घ्यायचे आहेत. 12 पॉईंटचा जर इथे विचार केला आपण तर आपल्याला जवळपास 36 रुपये या ठिकाणी मार्केटमध्ये या ठिकाणी भेटत आहेत. आता हे 36 रुपये आपल्याला काय करायचं आहे, महिनाभर या ठिकाणी ट्रेड या ठिकाणी करून सेव्ह करायचे आहेत. हे सेव्ह करण्याला देखील खूप महत्त्व असतं. आता इथे बघूया की सम या ठिकाणी काय होतं. तुम्ही जर मित्रांनो अशा पद्धतीने जर कॅल्क्युलेशन व्यवस्थितपणे केलं, ठीक आहे, मंथली आपल्याला दिवसाला एकच ट्रेड करायचा, प्रॉफिट झाला तर प्रॉफिट, लॉस झाला तर लॉस. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो की आता या ठिकाणी हे थोडंसं मी लहान करतो, तुम्हाला समजून येईल की इथे जे आहे आपल्याला पहिल्या महिन्यामध्ये किती प्रॉफिट झाला होता. इथे जवळपास या ठिकाणी बघताय तुम्ही 4,000 4,500 रुपयाचा. त्याच्यानंतर सेकंड जो आहे इथे किती प्रॉफिट झाला आपल्याला, तुम्ही मित्रांनो या ठिकाणी डाऊनसाईडला जे सम आहे इथे बघू शकता की किती प्रॉफिट होऊ शकतो. सेकंड दुसऱ्या महिन्यामध्ये इथे 42,000 रुपयाचा प्रॉफिट झाला आपल्याला. त्याच्यानंतर तिसऱ्या महिन्यामध्ये 93,000 रुपयाचा प्रॉफिट झाला आणि चौथ्या महिन्यामध्ये इथे जवळपास 1,08,000, म्हणजे इथे 1 लाखच आपण इथे पकडूया. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघू शकताय फक्त 3 ते 4 महिन्यामध्ये तुम्ही फक्त सेटअपवरती जरी काम केलं, एकच सेटअप ठेवायचा, पॉईंट टार्गेट फक्त तुम्ही 5 ठरवले तर 5च घ्यायचे, 10 ठरवले तर 10च पॉईंटचा इथे वेट करायचा, त्याच्या पुढे जाते तर जाऊ द्या, पण लॉस हा तुम्ही ठरवला 5 पॉईंटचा घ्यायचा तर 5च पॉईंट या ठिकाणी घ्यायचा, जास्त घ्यायचा नाही. तर अशा पद्धतीने तुम्हीही प्लॅन केला मित्रांनो तर इथे बघताय तुम्ही तुमचं जे की बघताय तुम्ही फक्त 4 महिन्यामध्ये मित्रांनो कमी कॅपिटलवरती जवळपास 2,47,000 म्हणजे 2 लाख जवळपास 50,000पर्यंत तुम्ही या ठिकाणी प्रॉफिट करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही जर अजून पुढचा विचार केला, फक्त कन्सिस्टन्सी जर ठेवली व्यवस्थितपणे, नियमितपणे जर सेटअप व्यवस्थित जर फॉलो केला तर छानपैकी तुम्ही मार्केटमध्ये या ठिकाणी प्रॉफिट करू शकता. आणि हे जे कंपाऊंडिंगची पॉवर आहे याला तुम्ही समजून घेऊ शकता. फक्त मला एकच सांगायचं होतं की आपण जे करतो ना, फक्त आपले नियम आपल्यासमोर इथे पाहिजेत. या ठिकाणी असं नाही की ह्यांनी 5,000 कमवले, त्यांनी 10,000 कमवले, ह्याचा विचार कधीही करायचा नाही. आपल्यासमोर जे आहे ना मित्रांनो, अख्ख्या 9 वाजल्यापासून मार्केट सुरू होतं, 9:15पासून 3:30पर्यंत. ह्या 3:30 वाजेपर्यंतच्या मार्केटमध्ये फक्त 10 पॉईंट आपल्याला कॅप्चर करायचे आहेत. आता हे 10 पॉईंट ज्याला कॅप्चर करता येतात ना मित्रांनो, ते हे जे टार्गेट आहे हे सहज या ठिकाणी अचीव करू शकतं. पण त्यांना माहितीच नाही की जे मार्केटमध्ये नवीन आहे त्यांना 10 पॉईंट कुठे कॅप्चर करायचे, 10 पॉईंटऐवजी ते लॉस देत आहेत. तर त्यांनी मार्केटमध्ये या ठिकाणी थोडंसं अजून वेळ दिला पाहिजे शिकण्यासाठी. शिकल्यानंतर ते हे अशा पद्धतीने मार्केटमध्ये प्रॉफिट करू शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.